नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदी ॲडव्होकेट रावसाहेब आडकिने हे विजयी झाले. दरम्यान परभणी वकील संघाच्या उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनोद रसाळ, सचिवपदी ॲडव्होकेट मदन बोबडे, सहसचिवपदी मृणाल देशमुख, कोषाध्यक्षपदी संतोष जाधव यांची निवड झाली आहे. या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे सर्व वकिलांनी अभिनंदन केले. नवनिर्वाचित अध्यक्ष, सचिव आणि सहसचिव यांनी बहुमतांनी आघाडी घेत आपला विजय निश्चित केला. परंतु उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट रसाळ, ॲडव्होकेट प्रमोद अंधारे आणि ॲडव्होकेट ढोबळे यामध्ये तिरंगी लढत झाली. सुमारे रात्री सात वाजता अंतिम निकाल समोर आला. निवडणुकीचा निकाल जाहीर होताच विजयी उमेदवार व समर्थकांनी मोठा जल्लोष केला. ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट अशोक सोनी, ॲडव्होकेट दिवान, ॲडव्होकेट माधवराव भोसले व ज्युनियर ॲडव्होकेट नरेश गव्हाणे, सदाशिव गव्हाणे, विष्णू शिंदे यांनी अभिनंदन केले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
या बाबतीत पहिल्यांदा सर्व वकील संघाचे आभार मानायचे. दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस, सव्वीस सत्तावीस या दोन वर्षाच्या कालावधीसाठी मला वकील संघातील सर्व सदस्यांनी भरपूर मतदान करून मला अध्यक्षपदी विराजमान केलेलं आहे. त्या सर्वांचे पहिल्यांदा आभार. मला निवडून देण्यासाठी जे म्हणजे सदस्यांच्या मनात ज्या अडी अडचणी ज्या आहेत आणि त्यांची जी अपेक्षा आहेत ती मला पूर्ण करायची आहेत आणि ते मी पूर्ण करणार याचा मला ठाम विश्वास आहे. आमच्या वकील संघाची वकील संघातील सदस्यांच्या नेहमीच्या येणाऱ्या अडचणी त्यांच्यावर पर्याय काढून, त्याच्यावर मार्ग काढून सर्व वकील संघांना सन्मानानं, वकील वकिलांना, वकील संघातील सर्व सदस्यांना कसं सन्मानानं राहता येईल, कसं सन्मानानं पुढे जाता येईल याच्यासाठी मी सदैव प्रयत्न करणार आहे. वकील संघात अनेक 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 अडचणी आहेत. आम्हाला लवकरात लवकर नवीन बिल्डिंगमध्ये यायचा आमचा मानस आहे. त्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील आणि तो जर प्रश्न संपुष्टात आला तर आमच्या सर्व वकिलांच्या ज्या मुख्य अडचणी आहेत जी तिकडच्या बिल्डिंगमध्ये काम करण्याच्या, त्या सगळ्या अडचणी दूर होतील हा माझा ठाम विश्वास आहे. माझे सहकारी मदन बोबडे साहेब आहेत, सचिव उपाध्यक्ष रसाळ साहेब आहेत, बाकीची टीम आहे, त्यांच्या सहकार्यानं आणि परभणी जिल्हा वकील संघातील सर्व ज्येष्ठ विधिज्ञांच्या मार्गदर्शनाखाली मी संपूर्ण कालावधी काम करून सर्व सदस्यांना न्याय मिळवून देईल अशी मला पक्की निश्चित गॅरंटी आहे. निश्चित मला त्याबद्दल गॅरंटी आहे, त्यांचं मी समाधान करेल याबद्दल मला निश्चितच कुठलाही हे होणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.